तुम्ही पूर्ण ताकद लावा. भारतीय जनता पार्टीला तुम्ही कसा पराभव करता येतं ते करून दाखवा. नाही केलं तर आम्ही विधानसभामध्ये तर पूर्ण ताकदीने लढणार आहे. नाही, बघा, एक गोष्ट, आम्ही एक निर्णय घेतलेला आहे आणि मी ओवैसी साहेबांसोबतही हे चर्चा केलेली आहे. हे जर पाणी लेके आलं, चर्चा केलेली आहे की असं नाही आहे की सर्व राजनैतिक पक्षामध्ये वाईट लोक असतं, ते आमच्या विरोधातलेही पक्ष का असू नये. जसं एक उदाहरण म्हणायचं असेल तर मी माझ्या कोल्हापूरच्या टीमला हे सांगितलेलं आहे की आपण शाहू महाराजांना आपण तिथे समर्थन करा. त्यांनी मला फोन केला नाही, त्यांनी आम्हाला समर्थन मागितलेलं नाही, पण हे राजनैतिक पक्ष जे छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने आपली राजनीती करते, मग त्यांच्या विरोधात कॅन्डिडेट ही उभे करतं, ते शाहू महाराज कोण आहे, कोल्हापूरमध्ये त्यांचं स्थान काय आहे? तर आम्ही ऑन our own, म्हणजे कोणी आम्हाला हे मागितलेलं नाही. मी त्यांना हे सांगितलं आणि ओवैसी साहेबांना हे पण सांगितलं की साहेब, अनेक असे चांगले चांगले जे खासदार आम्ही बघितलेले आहे, तर त्यांना आपण हेल्प करण्याची आवश्यकता आहे. म्हणून आम्ही कोल्हापूरचे शाहू महाराजांना आमच्या डिसिजन कोणी मागता नाही मागितल्यानंतरही आम्ही डिक्लेअर केलेलं आहे की आम्ही कोल्हापूरमध्ये दुसरं.